बिडकीन चितेगाव रस्ता रुंदीकरणाविरोधात तिरू तीव्र रास्ता रोको आंदोलन, व्यावसायिक व ग्रामस्थांचा मोठा पाठिंबा. तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बिडकीन ते चितेगाव तसेच निलजगाव रस्त्याच्या नियोजित शंभर फुटी रुंदीकरणाच्या निर्णयाविरोधात आज सकाळी दहा वाजता निलजगाव फाटा बिडकीन येथे तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला परिसरातील व्यावसायिक, दुकानदार व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून एकजूट दाखवली. या रस्त्याचे रुंदीकरण केल्यास अनेक कुटुंबाचे व्यवसाय, घरे उद्ध्वस्त होण्याची भीती असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. प्रशासनाने हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अशी जोरदार मागणी आंदोलकांनी यावेळी केली. रास्ता रोको दरम्यान महानगरपालिका सहाय्यक ओम लहाने यांनी आंदोलकाशी संवाद साधत सद्यस्थितीत बिडकीन व परिसरातील मार्केटिंगची प्रक्रिया तात्पुरती थांबवण्यात येत असल्याचे जाहीर केले. तसेच याबाबतचा अंतिम निर्णय वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून लवकरच घेण्यात येईल, असे त्यांनी उपस्थितांना सांगितले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना तालुका प्रमुख मनोज पाटील पेरे यांनी केले. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले की जनतेच्या भावनांचा अवमान सहन केला जाणार नाही. सरकारने नागरिकांच्या जगण्याचा अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न केल्यास त्याविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल. आंदोलन शांततेत पार पडले असून बिडकीन पोलिसांनी कोणतीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त बजावला आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी नुमान पठाण.